हिंगोलीत सततच्या पावसामुळे हिंगोली शहर आणि परिसर जलमय झाले आहे. शहरातील सिद्धार्थनगर, नगर परिषद कर्मचारी वसाहत, गणेशवाडी, महादेववाडी, बांगरनगर, बावनखोली, संभाजी शाळा परिसर, अशोक सम्राट नगर, कुशालनगर, मस्ताशहा नगर, भारतनगर, बळसोंड, ग्रामीण पिंपळखुटा, इडोळी यासह अनेक भागात पाणी शिरले आहे. नगर परिषद वसाहत, भारतनगर, बाळसोंड या भागातील घरामध्ये पाणी कमरेपर्यंत शिरल्याने नागरिकांचे जीवन अस्तव्यस्त झाले आहे. सततच्या पडणाऱ्या पावसामुळे जनजीवन पूर्णपणे ठप्प झाले. कयाधू नदी दुथडी भरून वाहत असून शहरातील अनेक भागात पाणी साचले. यामुळे नागरिकांना मोठी अडचण येत आहे. शहरासोबतच ग्रामीण भागातही पूरग्रस्त झाल्याची माहिती आहे. पिंपळखुटा आणि इडोळी या गावामध्येही पाणी शिरले असून नगर परिषद प्रशासन या परिस्थितीला तोंड देण्यासाठी प्रयत्न करीत आहेत, पण सतत पडणाऱ्या पावसामुळे बचाव कार्यात अडचणी येत आहेत. या जलमय परिस्थितीमुळे नागरिकांमध्ये चिंता वाढली आहे. आपली जीवन उपयोगी घरगुती वस्तू व खाण्यापिण्याचे सामान यांचे नुकसान मोठ्या प्रमाणात झाल्याचे बोलले जात आहे. या संकटातून बाहेर पडण्यासाठी नागरिक सरकारकडून मदतीची अपेक्षा करत आहेत.
प्रथम मी माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदाच एवढा महापूर बघितलेला आहे. आता रात्रीपासून पाऊस चालू आहे आणि आणखी जर दोन तीन तास जरी पाऊस चालला तर आम्हाला इथून स्थलांतर होणं जरुरी आहे. या वीस वर्षामध्ये मी पहिल्यांदाच एवढा महापूर बघितला. आता नेमकं माझ्या घरा घराला नदीकाठी घर असल्यामुळे घराला पाणी भिडलेलं आहे. नेमकं आता आम्ही नेमकं काय करावं? आणखी सोयाबीन घरामध्ये आहे, काय माणसाने को काय करावं हेच लक्षात येईना झालं. मी परेशान आहे सध्या. तरी पण मी ग्राम तलाठी साहेबांना कल्पना दिलेली आहे. शासनाने थोडीफार काहीतरी आमची काळजी घ्यावी एवढी अपेक्षा आहे माझी. खूप परिस्थिती गंभीर आहे माझी. मला काहीच समजेना झालंय आता नेमकं करावं तरी काय करावं. माझ्या वीस वर्षात पहिल्यांदाच एवढं महापूर बघितलेलं आहे. आता लागलं या हल्लराला पाणी लागलं, आता या घरातच उचलायचं राहिलं फक्त बाकी. आता दोन तीन तास जर पाऊस चालला तर झालं. आता पुढचं पर्याय आम्हाला काहीच कळत नाही. आता पर्याय मार्ग म्हणून साहेब म्हणले सध्या तर तुम्ही गावामध्ये पलीकडल्या साईडला जा म्हणून ते करणार, पण आता घरातलं साहित्य घरातच सोडून देणार आम्ही. काय घरातलं सोयाबीनाला थोडीच या पावसाचा हात लावता येतो. आता आतापर्यंत शासनाने भाववाढ नसल्यामुळे सोयाबीन घरात आहे. आता निसर्ग असं करायला, निसर्ग बी आमच्यावर कोपला. शेतकऱ्यांना फार बिकट परिस्थिती आहे. शासनाने थोडी दखल घ्यावी एवढी माझी नम्र विनंती.
Raju Gawali, star Maharashtra news, Hingoli.